मध्ये अनधिकृत बांधकामाविरोधात प्रशासनानं ही कारवाईची मोहीम उघडली आणि त्याच पार्श्वभूमीवर पब्सवर विशेषतः आणि बारवर ही कारवाई करण्यात येते. प्रशासनानं या ठिकाणी हातोडा चालवलाय. ड्रग्ज प्रकरणानंतर आता प्रशासनाला जाग आली आहे आणि त्यानंतर आता या अनधिकृत बांधकामांवर कारवाई केली जाते. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी पुणे पोलीस आयुक्तांना निर्देश दिले होते आणि या पार्श्वभूमीवर याची अंमलबजावणी आता होताना दिसते. पुण्यामध्ये या अनधिकृत पब आणि बारवर पालिकेनं हातोडा चालवल्याचं आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. खरं तर L3 या बारमध्ये ड्रग्ज घेतानाचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. या प्रकरणाची बातमी साम टीव्हीनं दाखवली आणि त्यानंतर आता प्रशासनाला जाग आली आहे. या प्रकरणामध्ये काही पोलिसांचं निलंबन सुद्धा खरं तर झालंय आणि आता मुख्यमंत्र्यांच्या निर्देशांनंतर ही कारवाई सध्या केली जाते. कल्चर हा बार आहे आणि या बारची आता सध्या तोडफोड केली जाते. महापालिकेकडून ही कारवाई केली जाते. त्या ठिकाणी हे जे अनधिकृत बांधकाम आहे त्यावर ही कारवाई सुरू आहे. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडून. सचिन, काय सांगाल, सध्या पुणे महापालिकेनं ही धडक कारवाई सुरू केली आहे, काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच आपण पाहतो की पुण्यातील पब आणि बारवर कारवाई सुरू असताना पुणे महानगरपालिका आक्रमक झालेली आहे आणि पुण्यातील फर्ग्युसन रस्त्यावर असणारे हॉटेल आणि बार जे आहेत त्याची जी अनधिकृत बांधकामं आहेत त्याच्यावर महापालिकेने आज हातोडा जो आहे तो मारलेला आहे. एकूणच मोठा फौजफाटा घेऊन या ठिकाणी अतिक्रमण विभागाचे अधिकारी कर्मचारी जे आहेत ते पोहोचलेले आहेत आणि एकूणच या ठिकाणी जी अनधिकृत हॉटेलनी बांधकामं केलेले आहेत त्यांची ते जे आहे ते फोडून टाकलेले आहेत, हातोडा त्यावर चालवला आहे. आपण एकूणच पाहतोय की पुण्यात गेले काही दिवसापासून पब बारचा मुद्दा जो आहे तो ऐरणीवर आला होता, अनधिकृत बांधकामांचा मुद्दा जो आहे तो ऐरणीवर आला होता आणि आता आपण पाहतोय की खरं तर हे सगळे अधिकारी कर्मचारी जे आहेत जो पुण्यातील फर्ग्युसन रस्त्यावर L3 pub होता त्याच्या बाहेर आलेले आहेत. कदाचित याही L3 pub आणि बारवर हातोडा टाकला जाऊ शकतो आणि त्या संदर्भात आता सगळ्या कारवाई ज्या आहेत त्या सुरू आहेत.
अगदी नक्कीच, धन्यवाद सचिन दिलेल्या या माहितीसाठी. आपण पाहतोय याच L3 बारमध्ये जी तरुण मंडळी आहेत ते ड्रग्ज घेताना पाहायला मिळाले होते. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला होता. साधारणतः 40 ते 50 तरुण तरुणी जे होते ते या ठिकाणी पार्टी करण्यासाठी आले होते आणि त्यामध्ये त्यांनी ड्रग्ज घेतल्याचं समोर आलं होतं. या प्रकरणाची बातमी खरं तर साम टीव्हीने दाखवली आणि त्यानंतर प्रशासनाला जाग आली आणि या ठिकाणी आता मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानुसार ही कारवाई केली जाते. आधी कल्चर बार या ठिकाणी पोलिसांनी अतिक्रमणासंदर्भात हातोडा चालवला आणि आता L3 बारवर सुद्धा कारवाई होणार असल्याचं कळतं. त्या ठिकाणी त्या खरं तर L3 बारचा परवाना रद्द झालाय आणि या ठिकाणी अनधिकृत बांधकाम जे आहे ते सुद्धा आता महापालिकेकडनं काढण्यात येत आहे. या बांधकामावर हातोडा चालवण्यात येतोय. पुण्यातल्या अनधिकृत बांधकामाविरोधात महापालिकेनं आता ही धडक मोहीम काढली आहे आणि या ठिकाणी पोलिसांचा मोठा फौजफाटा घेऊन सगळे हे कर्मचारी जे आहेत ते हे काढताना पाहायला मिळतात. सध्याची ही थेट दृश्य आपण पुण्यातली पाहतोय. पुण्यामध्ये सध्या नेमकं चाललंय काय असा प्रश्न निर्माण होतोय, कारण कधी कुठे गुन्हेगारी फोफावत चालल्याचं आपण पाहतोय, कुठे गोळीबार होतोय, कुठे अशा प्रकारे ड्रग्ज सर्रासपणे घेतले जात आहेत, तर कुठे दहशत निर्माण करण्यासाठी गाड्यांची तोडफोड होतीये. त्यामुळे पोलिसांचं लक्ष तरी कुठे असा प्रश्न सध्या निर्माण होतोय आणि त्यामुळेच खरं तर पोलीस आता कामाला लागल्याचं या सगळ्या पार्श्वभूमीवर दिसतंय आणि आता अतिक्रमणाविरोधात पोलिसांनी ही धडक कारवाई सुरू केली आहे. पुण्यामध्ये पब आणि बारची ही संस्कृती सध्या जास्त वाढत चाललेली दिसते. याच FC रोडवर खरं तर मोठ्या संख्येने तरुण तरुणी राहत असतात आणि इथे अशा प्रकारच्या घटना वारंवार घडत असतात. त्यामुळे सध्या प्रशासन अलर्ट झाल्याचं दिसतंय आणि खबरदारी म्हणून खरं तर ही कारवाई केली जाते. दरम्यान याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी अनधिकृत बांधकामावर बुलडोझर चालवण्याचे निर्देश पुणे पोलीस आयुक्तांना दिले होते आणि यानंतर आता पुणे पोलिसांनी या सगळ्या निर्देशाची अंमलबजावणी करत ही कारवाई सुरू केली आहे. आपण पाहतोय एक जण मुंबईतून तर दुसरा जण पुण्यातून ताब्यात घेण्यात आलेला आहे ड्रग्ज प्रकरणामध्ये आणि सध्या दोघांच्या रक्ताचे नमुने तपासणीसाठी नेणार असल्याचं कळतंय. या ड्रग्ज प्रकरणामधली ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. पुणे ड्रग्ज प्रकरणामध्ये आणखी 2 जणांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. पुण्यातल्या अनधिकृत पब आणि बारवर सध्या ही कारवाई सुरू आहे. पुणे महापालिकेनं ही धडक कारवाई सध्या सुरू केली आहे. अगदी सकाळपासूनच ठिकठिकाणी ही कारवाई केली जाते. सध्याची FC रोडवरची दृश्य आपण पाहतोय. आता बातमी एका कर्तव्यदक्ष जवानाची. ताजमहाल परिसरामध्ये भोवळ आलेल्या चिमुकलीला CPR देत CISF जवानानं तिचे प्राण वाचवलेत. बेळगावातनं आग्र्याला आलेली ही मुलगी ताजमहाल परिसरात आली होती. ताजमहाल पाहताना आई वडिलांपासून ती वेगळी झाली आणि हरवल्यामुळे रडता रडता ती चक्कर येऊन खाली पडली. मात्र तिथला CISF जवान चिमुकलीसाठी देवदूत ठरलाय. चिमुकलीला नवजीवन देणाऱ्या या जवानाचं सर्वत्र कौतुक होतंय. एक महत्वाची आणि मोठी बातमी समोर येते. अतिक्रमण विभागाचं पथक L3 बार जवळ सध्या पोहोचलेलं आहे. अतिक्रमण काढण्यासाठी हे पथक त्या ठिकाणी आलंय. सध्या L3 बारचा परवाना रद्द झालेला आहे आणि आता ही दुसरी कारवाई म्हणजे त्या L3 बारचं अतिक्रमण आता काढण्यात येणार आहे. त्यासाठी सध्या अतिक्रमण विभाग L3 बार जवळ पोहोचलेला आहे. या L3 बार मध्ये खरं तर ड्रग्ज घेतल्याचं समोर आलेलं होतं. त्या संदर्भातले काही व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले होते आणि त्यानंतर आता प्रशासन जागं झालंय आणि प्रशासनातर्फे सध्या कारवाई केली जाते. मुख्यमंत्र्यांनी खरं तर अतिक्रमणासंदर्भात
केलंय आणि आम्हाला ब्लॅकमेल.
ते कोण आहे?
हा फुरसुंगीचा माणूस आहे.
त्याचा तुमचा काय?
आमचा त्याचा काही संबंध नाही.
पण आता पोलिसांनी त्याला अटक केली,
त्याला अटक केली, पण तो सगळं अरेंजमेंट केलं आणि ह्याचा ह्या डिसोजा आहे त्याचा तो खास दोस्त आहे.
हे तुमचं हॉटेल आहे?
हे आमचं विठ्ठल कामठे माझं नाव.
आता ती महेश्वरी म्हणून आहे. आता दुसऱ्याला भाड्याने दिले, पण ह्याला 5 वर्षापूर्वी दिलं होतं भाड्याने आपण.
नक्कीच या ठिकाणी हे कामटे परिवार आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की हॉटेल आम्ही भाड्याने दिलं, त्यामुळे त्या ठिकाणी काय चालतं हे आम्हाला माहित नाही. मात्र अक्षय कामटे नावाच्या व्यक्तीने हे सगळं घडवून आणलेलं आहे असा आरोप या ठिकाणी कामटे कुटुंबाने केलाय. कॅमेरामन सुमित सह सचिन जाधव, saam TV news, Pune.
आपण पाहतोय ज्या ठिकाणी ही कारवाई होते L3 बारवर, त्या ठिकाणी या बारचे जे मालक आहेत ते होते, मात्र हे हॉटेल आपण भाड्याने दिलं असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि आता या L3 बार जवळ सध्या अतिक्रमण विभागाचं हे पथक पोहोचलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी कारवाई होते का ते पाहणं महत्त्वाचं असेल. दरम्यान L3 बारचा सध्या परवाना रद्द करण्यात आलेला आहे आणि अक्षय कामठे हा जो इव्हेंट ऑर्गनायझर आहे त्यानंच हे सगळं घडवून आणल्याचा आरोप सुद्धा स्थानिकांकडून केला जातोय. या पार्श्वभूमीवर आता पुढे काय होतं ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. सध्याची दृश्य आपण पुण्यातली पाहतोय. पुण्यातल्या L3 बार जवळ सध्या पोलिसांचं अतिक्रमण विभागाचं हे पथक पोहोचलेलं आहे. पुण्यातल्या अतिक्रमण विभागाकडनं अनधिकृत बांधकामांची या ठिकाणी तोडफोड केली जाते. या सगळ्या पार्श्वभूमीवर कल्चर बार असेल किंवा इतर काही बार असतील ते तोडण्यात आलेले आहे आणि आता L3 बार जवळ अतिक्रमण विभागाचं हे पथक पोहोचलेलं आहे. तर याच बारमध्ये आपण ज्या दृश्याच्या माध्यमातून हा जो बार बघतोय याच बारमध्ये काही तरुण तरुणींनी ड्रग्ज घेतल्याचं समोर आलेलं होतं आणि त्याचे व्हिडिओ देखील सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्या प्रकरणी आता ही कारवाई केली जाते. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन जाधव यांच्याकडून. सचिन, काय सांगाल, सध्या तुम्ही स्थानिकांच्या प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेतल्या, काय नेमकं त्यांचं म्हणणं आहे?
नक्कीच आपण पाहतोय की पुण्यातील फर्ग्युसन रस्त्यावरती 2 दिवसापूर्वी या L3 बारचे काही व्हिडिओ समोर आले होते आणि या व्हिडिओच्या माध्यमातून पुणे पोलिसांनी कारवाई करत जवळपास 8 जणांना अटक केली, त्यांना कोठडी झाली. मात्र त्यानंतर पुण्यातील अनधिकृत बांधकामावर महानगरपालिकेने कारवाई करत आता या ठिकाणचे अनेक अनेक अनधिकृत बांधकामं जी आहेत ती काढलेली आहेत. या आताही L3 पबच्या बाहेर पुणे महानगरपालिकेचा मोठा फौजफाटा जो आहे तो या ठिकाणी आलेला आहे. मात्र या हॉटेलच्या मालकांचा आणि इतर खरं तर या असणाऱ्यांचा वाद जो आहे तो आता चव्हाट्यावर समोर आलेला दिसतोय, कारण या हॉटेलचे मालक मूळ वेगळे होते. नक्की काय प्रकार आहे, हे हॉटेल कुणाचं होतं?
नक्की प्रकार असा आहे, FL3चा लायसन्स संतोष विठ्ठल कामटे यांच्या नावाने, जे माझे वडील आहेत. 2016-17 सालांपासून वडिलांची तब्येत नीट नसल्यामुळे हे हॉटेल आम्ही भाड्याने तेव्हापासून देत आलेलो आहोत. आता L3चे जे 3 मालक आहेत, 3 पार्टनर जे आहेत, त्यांनी इथं रात्री अक्षय कामठे त्यांचा हे पार्टीचा ऑर्गनायझर होता, त्या ऑर्गनायझरनी रात्री सुमारे 1:30 वाजता सगळी लोक कल्ट क्लबवरनं इथं पाठवली पार्टीला. ह्याबद्दल आम्हाला काहीही जाणकारी नव्हती. इनफॅक्ट आमच्या हॉटेलच्या अग्रीमेंटमध्ये 6 नंबर क्लॉजमध्ये क्लिअरली मेन्शन्ड आहे, जर इकडे काही अनलॉफुल झालं तर घर जागे मालकाचे आणि FL3च्या मालकाचे ह्याच्यामध्ये काहीही संबंध नसणार आहे.
आता असं झालेलं आहे की रॉनी डी अल्मेडिया नावाचा माणूस आहे, ज्याला 2017 मध्ये आपण हॉटेल चालवायला दिलं होतं, त्यांनी या मुद्द्याचा पुरेपूर फायदा घेऊन आम्हाला ब्लॅकमेल करण्याचं काम परत केलेलं आहे, ज्याचा अर्ज आम्ही आयुक्तांना पण दिलेला आहे. आणि रॉनी डी अल्मेडिया आणि हॉटेल चालवत असताना
पण आता इथं या ठिकाणी इलिगल चालत होता, पब बार चालत होता, इतर हे तुम्हाला माहिती नव्हतं का?
ह्याची आम्हाला काहीही कल्पना नाही आहे, ह्याचा आम्हाला काहीही आयडिया नाही आहे. हॉटेल जे मालक आहेत, जे माझे पप्पा आहेत, त्यांची तब्येत इतकी अतिशय खराब आहे, त्यांना लिव्हर सिरोसिसचा त्रास आहे, ते बेडवरनं उठत नाही जास्त करून, त्यांची हेल्थ पण एवढी खराब आहे. काल पोलीसवाल्यांनी त्यांना
पण आता इथं पोलिसांनी कारवाई केली, पब बार त्या ठिकाणी ड्रग्ज सापडण्याची शक्यता वर्तवण्यात येते, काय सांगशील याबद्दल?
मग जर ड्रग्ज सापडण्याची शक्यता वर्तवण्यात येते तर जो मुलगा त्या व्हिडिओमध्ये ड्रग घेताना व्हायरल झालाय त्याला पकडा, त्याची मेडिकल टेस्ट करा. 72 तासाच्या आतमध्ये मेडिकल टेस्ट केल्यानंतर कुठला ड्रग कंझ्युम केला आहे हे कळतं. जर खरंच सबस्टन्स अब्यूज झाला असेल तर पहिले त्या मुलाला पकडा, त्या पेडलरला पकडा. सगळे जे आहेत माझ्या वडिलांसकट सगळ्यांना चौकी जमा केलेला आहे, 5 दिवसांची पीसी त्यांना मिळालेली आहे. ड्रग्ज आपल्या जागेवर सापडलेले नाही, ते बाहेरून आणण्यात आलेले आहेत. कृपया त्यांनी सगळं ह्याचं प्रॉपर रिसर्च करा आणि प्रॉपर रिसर्च करूनच तुम्ही अलिगेशन लावा.
नक्कीच प्रॉपर रिसर्च करून तुम्ही कोण आहात आणि या हॉटेलची तुमचा काय
मी संतोष विठ्ठल कामठेचे वडील. मी आतापर्यंत एकदा झिरोतून एअरटेलवर आणून बांध सगळं केले, पण यानं दिसतो तर आमचा मुलगा काम करत तयार नव्हता. माझं वय 70 झालं, त्याच्यामुळे मी चालवाय दिलं हॉटेल आणि त्यांनी सगळे बेकायदेशीर कृत्य केली आणि आता आम्ही दुसऱ्या माणसाला चालवाय दिलं. पण त्याचा अक्षय कामठे म्हणून त्याचा मित्र होता रेणू डिसोजाचा, त्यांनी सगळे रामायण घडून आणलं. त्याला सगळी स्टोरी माहीत असल्यामुळं त्यांनी पाठीमागं रात्री 12-1च्या पुढे माणसं सोडली आणि ही बेकायदेशीर कृत्य केलं आणि त्यामुळे सगळे लफडे आमच्या अंगाशी आले.
पण तुम्ही चालवाय देताना हे सगळं तुम्हाला माहिती
संबंध नाही. हे हॉटेल आम्ही 5-6 वर्षापूर्वी रॉनी या नावाला या इसमाला चालवायला दिलं होतं. त्यांना ते हॉटेल नीट चालवलं नाही, त्याचे आमच्याकडे पूर्ण सगळे पुरावे आहेत.
माझा जो मुलगा आता अटक झालाय तो पूर्णपणे सक्षम नाही, खूप आजारी आहे. त्याला हॉटेल चालवता येत नव्हतं म्हणून हे भाड्याने दिलं. मग आता आत काय चाललं त्याला आम्ही काय करणार? मालक येऊन बसणार का? आमचा काय संबंध आहे आता ह्या हॉटेलशी?
पोलिसांचं व्हेरिफिकेशन जाऊन सुद्धा आम्हाला नोटीस बिटीस आलं नाही. एक्साईजवाल्यांना सांगितलं आम्ही की साहेब आम्ही 200 फुटामध्ये चालू करतो म्हणजे आता आमचं म्हणणं की सगळं ह्या माणसाने घडून आणले सगळं.
आता तुमचं म्हणणं काय आहे?
तो रेनॉल्ड डिसोजा म्हणजे आहे हा आम्हाला ब्लॅकमेल करतो.
आपण पाहतोय ज्या व्यक्तीचं हे हॉटेल होतं त्या व्यक्तीची ही प्रतिक्रिया आपण पाहिली. रेनॉल्ड डिसूजा याच्यावर त्यांनी आरोप केलेला आहे. त्यामुळे आता हा रेनॉल्ड डिसूजा नेमका कोण आहे हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.